नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. तर बिग बॉसच्या घरातल्या इंटरेस्टिंग घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही रेडिओ मराठीला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमचे जे व्हिडिओ आहेत आम्ही यूट्यूबवरती अपलोड करतो ते तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येईल. चला तर मग जाऊया बिग बॉसच्या घरामध्ये. आणि बिग बॉसच्या घरामध्ये डी पी डी पी म्हणजे धनंजय पवार, एक असं व्यक्तिमत्व ज्याने अवघ्या महाराष्ट्राला वेड लावलेला आहे, नुसतं कोल्हापूरचं नाही बरं का. तर त्यांची जी कॉमेडी असते, महिलांशी ते ज्या प्रकारे संवाद साधतात, त्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल आणतात, यासाठी डी पी प्रसिद्ध आहेच. तर जी डी पी जेव्हा घरात आले तेव्हा अंकिताला ते आधीपासूनच ओळखत होते. दोघांचे अनेक व्हिडिओ व्हायरलसुद्धा झाले होते आणि एका कार्यक्रमादरम्यान त्यांची भेट पण झाली होती, ती त्यांच्या घरी देखील गेली होती. तर सांगायचं असं की अंकिता आणि डी पीची एक मैत्री, एक म्हणतो ना प्युअर फ्रेंडशिप आपण या बिग बॉसच्या घरामध्ये पाहिलेली आहे. पण आता काहीतरी बिनसलं आहे, डी पी दादांचं बिनसलं आहे, त्यांना काहीतरी पटलेलं दिसत नाही. तर असं झालं आहे की बिग बॉसचा एक प्रोमो समोर आला, मी तो पाहिला, त्यात डी पी दादा इतकं जड उदाहरण देत होते, पण ते जबरदस्त उदाहरण होतं. त्यांना जेव्हा अभिजितने विचारलं की काय बिनसलं आहे तुमचं आणि अंकिताचं, तेव्हा त्यांनी सांगितलं की अटॅचमेंट तिची माझ्यासोबत आहे आणि तिला जेव्हा जेव्हा माझी गरज लागेल तेव्हा मी तिच्यासोबत आहे, पण आता नाही, आता बस. तर नक्की असं काय झालं आहे हे जाणून घेणं इंटरेस्टिंग तर आहे. पण हे सांगताना डी पी दादांनी एक सुंदर उदाहरण दिलं की पुस्तकांना लेफ्ट राईट अशी डावी उजवी पानं असतात, आपल्याला पुस्तक खुलल्या खुलल्या आपण त्या उजव्या पानाकडे लिहायला लागतो आणि आपल्याला खूप छान वाटतं सुरुवातीला, पानं पलटत जातात, आपण डाव्या पानाकडे पाहतच नाही, बिलकुल पाहत नाही. आणि डी पी दादा खरं सांगते, हे उदाहरण सांगत होते, माझ्या डोळ्यासमोर ती वहीची पानं पलटत होते मी. आणि मग त्यांनी सांगितलं की लिहिता लिहिता असं होतं की अचानक ती डावी पानं जी आहेत ना मऊ भासायला लागतात आणि त्यांच्यावर जेव्हा आपण लिहायला जातो ना तर खूप स्मूथनेस येतो, असा मऊपणा येतो. मग त्यानंतर त्या उजव्या पाण्यावर लिहायला ना खूप असं रफ वाटायला लागतं. हे जे उदाहरण आहे त्यांनी का दिलं आहे, अंकिताने असं काहीतरी त्यांच्याविषयी बोललं आहे जे त्यांच्यापर्यंत पोहोचलं आहे, किंवा दोघांमध्ये काही मिसअंडरस्टँडिंग झालेली असावी, किंवा आता हे एकमेकांच्या विरोधात उभे राहतील का, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच महत्त्वाच्या घडामोडी गॉसिपसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.